नमस्कार, मी सृष्टी आणि Voice of srushtiमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय आजच्या युगातील सावित्रीबाई फुले यांची प्रासंगिकता. आज जर एखादी मुलगी आत्मविश्वासाने म्हणते, मी शिकणार आहे, मी घडणार आहे, मी माझं अस्तित्व निर्माण करणार आहे, तर त्यामागे एका स्त्रीचा संघर्ष आहे. ते नाव म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. प्रथम सावित्रीबाईंना विनम्र अभिवादन. आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. मोबाईल, इंटरनेट, AI सगळं बदललं आहे. तरी देखील एक प्रश्न उभा राहतो. तो प्रश्न म्हणजे आजच्या काळात सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची गरज आहे का? याचे उत्तर हो, आधीपेक्षा कितीतरी जास्त. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली या शब्दात शिक्षणाचे महत्त्व सांगणाऱ्या महाराष्ट्राच्या मातीतील पहिल्या स्त्री शिक्षिका, थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. आज जग बदलले आहे, पण सावित्रीमाईंचे विचार आजही तितके जिवंत, प्रेरणादायक आणि मार्गदर्शक आहेत. ज्या काळात मुलींनी शिकणं पाप मानलं जात होतं, त्या काळात सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळा सुरू केली. त्यांच्यावर शेण, चिखल फेकण्यात आले, पण त्यांनी शिक्षणाची वही कधीच खाली ठेवली नाही. कारण त्यांना माहीत होतं, एक मुलगी शिकली, एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब आणि येणाऱ्या पिढ्या शिकतात. आज मुली डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक होत आहेत, अंतराळात झेप घेत आहेत. स्त्रियांनी गृहिणीपासून ते राष्ट्रपती इथपर्यंतचा प्रवास केला आहे. नुकताच आपल्या मुलींनी वर्ल्ड कप जिंकून आणला आहे. या सर्वांमागे त्या स्त्रीचं खूप मोठं योगदान आहे. आजही काही ग्रामीण भागात मुलींचं शिक्षण अर्धवट थांबत आहे. इथंच सावित्रीमाईंची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास आजही आपल्याला दिशा देतो. कारण माईंसाठी शिक्षण म्हणजे केवळ डिग्री नव्हती, तर अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची ताकद होती. सावित्रीबाईंनी केवळ अक्षरज्ञान दिलं नाही, तर स्त्रियांना आत्मसन्मानाने जगायला शिकवलं. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करून निराधार, पीडित, असहाय्य स्त्रियांना नवीन आयुष्य दिलं. आज स्त्रिया नोकरी करत आहेत, स्वावलंबी बनत आहेत, स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत, पण तरीही सुरक्षिततेचा प्रश्न आजही गंभीर आहे. अशा वेळी सावित्रीबाईंनी शिकवलेली निर्भयता आणि स्वाभिमान आजच्या स्त्रीसाठी कवच आहे. स्वतःच्या हक्कासाठी उभं राहणं आणि दुसऱ्या स्त्रीच्या संकटात तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही सावित्रीबाईंची खरी शिकवण आहे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी अंधश्रद्धा, जातीभेद आणि अस्पृश्यतेविरुद्ध निर्भीडपणे लढा दिला. स्वतःचा पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. हे त्या काळी एक क्रांतिकारक पाऊल होते.
आज आपण विज्ञानाच्या युगात आहोत, पण तरी देखील जातीभेद आणि अंधश्रद्धा पूर्णपणे संपलेली नाही. आजही समाज अनेक स्तरांवर विभागलेला आहे. अशा वेळी सावित्रीमाईंचा माणुसकी धर्म समता, बंधुता आणि शांततेचा मार्ग दाखवतो. शेवटी एवढंच म्हणेल, सावित्रीबाई फुले हे केवळ इतिहासातील नाव नाही, तर आजचा एक जिवंत विचार आहे. तो विचार आपल्याला शिकवतो, कठीण प्रसंगात डगमगायचं नाही, समाज टीकेला न घाबरता ध्येयाकडे वाटचाल करायची, आपल्या ज्ञानाचा उपयोग समाज कल्याणासाठी करा. आजच्या प्रगतयुगात जर आपल्याला खऱ्या अर्थाने विकसित व्हायचं असेल, तर सावित्रीबाईंच्या विचारांची मशाल आपल्या मनात सतत तेवत ठेवणे हेच त्यांना खरे अभिवादन असेल. सावित्रीच्या लेकी आपण आता मागे हटणार नाही, सावित्रीच्या लेकी आपण आता मागे हटणार नाही. शिक्षण घेऊन प्रगत होऊ, कुणापुढे झुकणार नाही, कुणापुढे झुकणार नाही, सावित्रीच्या लेकी आपण. जाता जाता एवढंच सांगेन, कुणाची तरी आई, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी बायको ही ओळख तर आपली असतेच. आता स्वतःची ओळख निर्माण करूया, सावित्रीमाईंचा वारसा जपूया. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री. धन्यवाद.